अशा पद्धतीने उपमा तयार करण्याचं जर का Premix तुम्ही तयार केलं ना तर अगदी ऐन वेळेला दोन मिनटामध्ये उपमा तयार होतो आणि अप्रतिम असा उपमा टेस्टला लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान उपमा तयार होतो. Premix कसं करायचं ते तुम्हाला सांगते. चार चमचे साधारण तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी दाणे घालून घ्यायचे. दाणे व्यवस्थित सगळ्या बाजूनी तळून घ्यायचे, जास्त करपवून पण द्यायचे नाही आणि कच्चे पण नाही ठेवायचे. व्यवस्थित तळून घ्यायचे. साधारण लो टू मीडियम फ्लेमवरती हे दाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. दाणे तळून झाले ना की ते दाणे सगळे काढून घ्यायचे. दाणे सगळे काढून झाल्यानंतर मग याच तेलामध्ये आपल्याला पुढचे सगळे इन्ग्रेडियंट्स घालून ते तळून घ्यायचे आहेत. तर काय काय घालायचं, दाणे काढून झाल्यानंतर पहिलं दोन चमचे आपण मोहरी घालून घ्यायची. मोहरी थोडी तडतडली की मग दोन दोन मिरच्या, हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्या बारीक चिरून त्या घालून घ्यायच्या ह्याच्यामध्ये. त्याही छान कुरकुरीत झाल्या पाहिजेत, छान तळल्या गेल्या पाहिजेत. त्या तळून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला डाळी घालायच्या आहेत. मूग डाळ घालायची आपल्याला दोन चमचे. आता डाळ जर तुम्हाला धुवून घ्या घ्यायची असेल तर मग ती ल लगेच पुसून पण घ्या. मी इथे धुतलेली नाही आहे, डायरेक्ट पुसूनच मी डाळ वापरते आहे. तर मूग डाळ दोन चमचे आणि एक चमचा हरभरा डाळ घातलेली आहे. व्यवस्थित हेही तळून घ्यायचं, कुरकुरीत झालं पाहिजे, कारण की आपल्याला Premix तयार करायचं आहे, ह्याच्यामध्ये ओलसरपणा बिलकुलही राहता कामा नये, त्यामुळे व्यवस्थित तळून घ्यायचं, साधारण गोल्डन झालं पाहिजे. हे अशा पद्धतीने मी गोल्डन करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे कसं आहे, तुम्हाला जर का धुवूनच घ्यायचे असेल डाळी तर तुम्हाला ते व्यवस्थित पुसून घेणं पण गरजेचं आहे, ह्याच्यामध्ये ओलसरपणा राहता कामा नये. हे बघा, एकदम छान कुरकुरीत तयार झालेलं आहे. आता हे झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये वीस ते पंचवीस पानं कढीपत्त्याची घालून घ्यायची आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घालून घ्यायची आणि ते ते सुद्धा व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. एक दोन मिनटं लागतात कढीपत्ता कोथिंबीर कुरकुरीत होण्यासाठी, पण ते सुद्धा व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. चेक करायचं की कढीपत्ता तोडून कुरकुरीत झालेला आहे की नाही, कारण की थोडंसं जरी हे ओलसरपणा राहिला ना तर Premix व्यवस्थित होणार नाही आणि फार दिवस टिकणार नाही. आपल्याला जास्त दिवस टिकवायचं आहे Premix, त्यामुळे कुरकुरीतपणा हो येणं फार गरजेचं आहे. आता तुम्ही चेक करून आपण बघूयात की हा कढीपत्ता व्यवस्थित कुरकुरीत झालेला आहे की नाही. हे बघा, झाला आहे आपला कढीपत्ता कुरकुरीत. आता ह्याच्यामध्ये आपण एक दहा ते बारा काजू मी तोडून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे ह्याच्यामध्ये. आणि ते पण एक दोन मिनटं, काजू तर अगदी दोन मिनटातच तळून तयार होतात, त्यामुळे दोन मिनटं परतायचे आणि काजू दोन मिनटं परतून झाले, ते व्यवस्थित तळले गेले की मग ह्याच्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. रवा मी बारीक रवा घेणार आहे, जाड रवा बिलकुलही घ्यायचा नाही, कारण की आपण ब उपमा खाण्याच्या वेळेला ज्या वेळेला बनवू त्यावेळेला आपण तो शिजवणार नाही आहोत, त्यामुळे तो जाड रवा पटकन तयार होणार नाही. बारीक रवाच कंपल्सरी इथे घ्यायचा. मी दोन वाट्या घेतलेल्या आहेत. व्यवस्थित परतून घ्यायचा हा रवा. आता रवा परतायला वेळ लागतो, बाकी सगळ्या गोष्टी पटापट परतून होतात, तळून होतात, पण रवा परतायला आपल्याला गोल्डन होईपर्यंत रवा परतायचा आहे आणि लो टू मीडियम आचेवरच परतायचं आहे आपल्याला, कारण की काय समजा जर का कच्चा राहिला रवा तर मग आपलं Premix खराब होऊ शकतं. त्यामुळे व्यवस्थित गोल्डन होईपर्यंत साधारण आता मी इथे दहा ते पंधरा मिनटं हा रवा परतून घेतला. म्हणजे मला पूर्ण रवा परतून घ्यायला दहा ते पंधरा मिनटं लागले. असं सगळ्या बाजूने व्यवस्थित आणि कॉन्स्टंट हलवत राहायचं. काय होतं ना, खाली जर लागला तर खाली करपेल आणि वरती कच्चा राहील असं होईल. रव्याचा घमघमाटच इतका सुंदर सुटतो ना की त्या वासानेच कळतं की आता रवा भाजत आलेला आहे. जसं आपण शिऱ्याचा भाजतो ना सेम तसंच होतं. असा जर का Premix आपण तयार केलं ना तर आपले समजा मुलं हॉस्टेलवरती राहत असेल कोणी कोणाचा मुलगा किंवा पी जीमध्ये राहत असेल तर हे खूप उत्तम पर्याय आहे. पोटभरीचाही नाश्ता होतो, हेल्दीही आहे, हे विदाऊट प्रिझर्वेटिव्ह आहे आणि दोन महिने आरामात टिकतो आणि अगदी दोन मिनटात तयार होतो. तर अशा मुलांसाठी किंवा बाहेर देशातल्या मुलांसाठी तुम्ही हे असं नक्की बनवून देऊ शकता. तुम्ही एकदा नक्की हे अशा पद्धतीने ट्राय करा. घरी एकदा उपमा अगदी आपण घरी जरी हे बनवून ठेवलं ना तरी आयत्या वेळेला पटकन मुलांना किंवा मिस्टरांना किंवा नाश्त्याच्या वेळेला तुम्ही पटकन देऊ शकता. हे बघा, हा गोल्डन झाला आहे आता रवा, ह्याचा कलर पण बदललेला आहे. आता गॅस बंद करून हे आपण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मग एका बाउलमध्ये हा Premix जे आहे ते सगळं काढून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये एक चमचाभर आमचूर पावडर टाकायची आणि एक चमचाभर मीठ टाकायचं. मिठाचा अंदाज येतोच आपल्याला किती घालायचं आहे ते, पण साधारण एक चमचाभर मीठ आपल्याला इथे लागेल आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर इथे मी शेंगदाणे घालायचे विसरले, आधी हलवून घ्यायला लागले आणि नंतर मग लक्षात आलं, मग मी शेंगदाणे आणले आणि शेंगदाणेही ह्याच्यामध्ये घालून घेतले. मग शेंगदाणे घालून झाल्यानंतर इतकं व्यवस्थित हलवून घ्यायचं की आमचूर पावडर आणि मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे. एक पाच मिनटं तरी सगळीकडे व्यवस्थित असं एकजीव करून हलवून घ्यायचं. आपलं हे Premix तयार होतं. दोन महिने हे तुम्ही हवाबंद बाटलीमध्ये ठेवू शकता. खूप छान आणि फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची पण गरज पडत नाही. खूप छान तयार होतं. ह्याची चव अगदी भन्नाट लागते. एकदा तुम्ही करून बघा. रेसिपी कशी वाटली हेही सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर सगळ्यांना तुमच्या फ्रेंड्सना शेअर पण करा. खाण्याच्या वेळेला बाउलमध्ये थोडंसं Premix घ्यायचं, एक चमचाभर तूप घालायचं आणि जेवढं Premix आहे त्याच्या दीड पट अगदी उकळतं पाणी घालायचं. इथे लक्षात ठेवा, उकळतंच पाणी घालायचं. गार पाणी घातलं तर मग अगदी बेचव होऊन जाईल. उकळतं पाणी घालून ते व्यवस्थित हलवून घ्यायचं. उपमा तयार होतो. अगदी मऊसूत छान असा उपमा तयार होतो. प्रमाणामध्ये जेवढं आपण Premix घेतलेलं आहे त्याच्यात दीडपट पाणी घालायचं. हवाबंद बरणीमध्ये तुम्ही असं ठेवलं ना तर दोन महिने याला काहीही होणार नाही. तुम्हीही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच छान छान रेसिपीज मी दाखवत राहीन. भेटूया पुढच्या छानशा अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.